नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. नवीन अर्ज पूर्णपणे बंद झाले आहेत. बघा, नवीन अर्ज जे ते पूर्णपणे बंद झाले, त्याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डिसअप्रूव्ड जे काही अर्ज आहेत ते पण मंजूर होत आहे, त्याची देखील महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. बघा, भरपूर माता भगिनी त्यांचे अर्ज त्या ठिकाणी नामंजूर झाले आहेत, डिसअप्रूव्ह झाले आहेत, तर त्यांचे देखील अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी मंजूर होत आहेत. रिजेक्ट झालेले अर्ज देखील मंजूर होत आहेत. कशा पद्धतीने त्याची देखील माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, महिलांना मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. कोणता मोठा त्रास आहे त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि या चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे जेणेकरून सर्वांना त्या ठिकाणी माहिती मिळणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची संपूर्ण जी काही माहिती ती आपण पाहणार आहोत. नवीन अर्ज पूर्णपणे बंद झाले आहेत कशा पद्धतीने त्याची देखील माहिती सर्वात अगोदर आपण नवीन अर्ज कशा पद्धतीने पूर्णपणे बंद झाले त्याची माहिती पाहूया. बघा, तर पाहू शकता बघा, सर्व माता भगिनी पाहू शकता, नवीन अर्ज जे आहेत ते पूर्णपणे बंद झाले आहेत. कशा पद्धतीने जर तुम्ही ॲप्लिकेशनवर गेलात, ॲप्लिकेशनवर तुम्हाला अर्ज ओपन होतो, जो काही माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आहे तो ओपन होतो, परंतु अर्ज ओपन झाल्यानंतर तुम्ही संपूर्ण माहिती भरतात, संपूर्ण तुमचं नाव वगैरे documents वगैरे अपलोड केल्यानंतर हे जे काही चेकबॉक्स आहेत ते तुम्ही चेक करतात आणि त्यानंतर पुढे माहिती जतन करावर ज्यावेळेस तुम्ही क्लिक करतात त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येतोय. बघा, नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड, नवीन फॉर्म ॲक्सेप्ट होत नाहीत, नवीन फॉर्म स्वीकारले जात नाहीत. आता याचं काय कारण आहे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. काल संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तररित्या सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने तुमचे जे काही अर्ज आहेत ते चेक केले जात आहेत, कोण चेक करत आहे, कशा पद्धतीने चेक करत आहे त्याची देखील माहिती मी तुम्हाला दिली आहे आणि काय काय कारणं आहेत ज्या कारणांमुळे तुमचे अर्ज रिजेक्ट केले जाऊ शकतात ते देखील मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला सविस्तररित्या माहिती त्या ठिकाणी कळणार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवायचे. तर बघा, ॲप्लिकेशनवर म्हणजेच नारी शक्ती दूत जे आहे, नारी शक्ती दूत, तर नारी शक्ती दूतवर सध्या तरी ॲप्लिकेशन जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत ॲप्लिकेशन का बंद करण्यात आले आहे, कारण नवीन जे काय ॲप्लिकेशन केले, जे काय अर्ज केलेले आहेत, 1 कोटीपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत, ते अर्जांच्या तपासण्या सुरू आहेत आणि एक एक करून त्या ठिकाणी अप्रूव्ह रिजेक्ट जे आहेत ते त्या ठिकाणी केले जात आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी नवीन जे काय अर्ज आहेत ते रिजेक्ट केले गेले आहेत. त्या संदर्भाची सविस्तर माहिती तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. अजून एक महत्त्वाची माहिती बघा, अर्ज नवीन होत नाही त्या संदर्भात. तर बघा, अर्ज ॲप्लिकेशनवर होत नाही, मग वेबसाईटवर करायला जाऊ का अर्ज? तर बघा, वेबसाईटवर देखील अशा पद्धतीचा प्रॉब्लेम जो आहे तो त्या ठिकाणी काहींना त्या ठिकाणी पाहायला मिळते. ज्या काही माता भगिनी त्या माता भगिनींना बघा 400 bad request status, 400 message, captcha expired, refresh captcha अशा पद्धतीचा मेसेज जो आहे ज्यावेळेस तुम्ही अर्ज करताय त्यावेळेस तुम्हाला पाहायला मिळतोय. बहुतेक माता भगिनींना अशा पद्धतीचे जे काही मेसेजेस आहेत ते पाहायला मिळत आहेत. त्यानंतर बघा पुढचा एरर अशा पद्धतीचा आहे. बघा, API error, API error, app error, try after some time. हे जे आहे ते वेबसाईटवर आहे. वेबसाईट जे काही पोर्टल लॉन्च करण्यात आलं आहे त्यावर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते देखील या ठिकाणी माता भगिनींना येत आहेत. त्यामुळे नवीन अर्ज जे आहेत ते होत नाही आहेत. जर आता ह्या ठिकाणी आपण पाहिले तर बघा, हे जे काही पोर्टल आहे, वेबसाईट आहे, ती लॉन्च करून 1 ऑगस्टला ती लॉन्च झाली होती वेबसाईट. सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली होती. 1 ऑगस्टला वेबसाईट लॉन्च झाल्यानंतर आत्तापर्यंत बघा 5 तारीख आहे, जर आपण पाहिले तर दिवसाला 6 ते 7 लाख अर्ज त्या ठिकाणी येत होते, एक आपण ॲव्हरेज पकडली तरी देखील. परंतु आत्तापर्यंत वेबसाईटवर फक्त 40,000 अर्ज भरले गेले, ते देखील मी तुम्हाला दाखवतो बघा. तर पाहू शकता बघा, आत्तापर्यंत पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या किती आहे? 40,000 अर्ज आहेत. बघा, 40,000 अर्ज आत्तापर्यंत ह्या ठिकाणी पोर्टलवर आलेले आहेत. पोर्टलवरले अर्ज जे आहेत ते अजून तपासणीला सुरुवात झालेली नाही आहे. त्याचं कारण म्हणजे काय, ॲप्लिकेशनवरच 1 कोटीपेक्षा जास्त अर्ज आले आहेत, त्या अर्जांची तपासणी सुरू आहे, त्यामुळे तुमचे अर्ज अजून तपासणीला घेतलेले नाही आहेत. त्यामुळे ज्यांनी कोणी वेबसाईटवर अर्ज भरलेले असतील, माता भगिनी आहे, त्या माता भगिनींनी अजून काळजी करायचं नाही आहे. तुमचे अर्ज जे आहेत ते तपासणीला घेतलेले नाहीत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमचे अर्ज देखील तपासणीला घेतले जातील आणि ते देखील त्या ठिकाणी मंजूर होणार आहेत. ठीक आहे, आता राहिला विषय पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न होता ते आपण पाहूया. डिसअप्रूव्ड अर्ज जे आहेत ते पण मंजूर होत आहेत. आता कशा पद्धतीने ते देखील मी तुम्हाला दाखवतो बघा. तर बघा, ह्या ठिकाणी पाहू शकता, मंजिरीताई यांनी सांगितलेलं आहे, माझं डिसअप्रूव्ड झालेलं आहे होतं. बघा, त्यांचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला होता आधार ॲड्रेसमुळे, सो मी पुन्हा फिल केलं अँड अपडेट केलं, within half hours and approved झालं. पाहू शकता बघा, अर्ध्या तासामध्ये, फक्त अर्ध्या तासामध्ये त्यांचा डिसअप्रूव्ड झालेला जो काही अर्ज होता बघा, डिसअप्रूव्ड झालेला अर्ज तो अप्रूव्ह झालेला आहे फक्त अर्ध्या तासामध्ये. तर तुम्हाला देखील एडिटचं ऑप्शन असेल तर तुम्ही तो जो काही अर्ज असेल तो व्यवस्थित भरा. ठीक आहे, जो काही अर्ज असेल तो व्यवस्थितरित्या भरा आणि तुमचा अर्ज देखील मंजूर होऊन जाईल. बघा, ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झालेले त्यांना कुठलीही प्रक्रिया करायचं कारण नाही, कुठलंही टेन्शन घ्यायचं कारण नाही. थेट तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. कधी जमा होतील, ज्यावेळेस जमा व्हायला सुरुवात होईल, सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, व्हिडिओला पण लाईक करून टाकायचे. ठीक आहे, तर जसेच तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जातील. बघा, डिसअप्रूव्ह झालेले जे काही अर्ज आहेत ते देखील अप्रूव्ह होत आहेत. फक्त तुम्हाला एडिटचा ऑप्शन असेल तर एडिट करून व्यवस्थित एडिट करा. एकच वेळेस तुम्हाला संधी या ठिकाणी आहे एडिटसाठी आता, कारण नवीन देखील संधी तुम्हाला मिळेल. पार्शियली तुमचे अर्ज रिजेक्ट केले जात आहेत, नवीन संधी देखील तुम्हाला मिळेल, परंतु ती संधी अजून उपलब्ध झालेली नाही आहे. बहुतेक दिवस झाले आहेत, परंतु ती संधी उपलब्ध झाली नाही आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ही जी काही संधी आहे ती मला वाटतं सर्व जे काय अर्ज आहेत ते चेकिंग झाल्यानंतरच एक वेळेस तुम्हाला ती संधी दिली जाईल असं त्या ठिकाणी मला वाटतंय. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला देखील ती संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे अतिशय महत्त्वाचा. तर बघा, पुढचा प्रश्न आहे संगीताताई पाटील यांचा. दादा, मी अंगणवाडी सेविका आहे, मी 110 फॉर्म मराठीत भरलेले आहेत, तर ते फॉर्म मंजूर नाहीत का, प्लीज सांगा ना. अगोदर आम्हाला मीटिंगमध्ये सांगितलं होतं की मराठीत फॉर्म भरा, नंतर सांगण्यात आलं की इंग्लिशमध्ये फॉर्म भरा. तर इंग्रजीमधल्या नावांची यादी येऊन गेली, पण मराठी नावांची यादी अजून आलेली नाही, म्हणून पूर्ण गावात गोंधळ सुरू आहे. काय करावं काही कळत नाही. तर बघा, सर्वांना सांगू इच्छितो आणि या संगीताताईंना देखील सांगू इच्छितो की तुम्ही जे काही अर्ज भरलेत त्याबाबत तुम्ही काळजी करू नका. त्यांना रिप्लाय देखील मी दिलेला आहे. बघा, काळजी करू नका, पर्याय उपलब्ध होईल. त्यांना सांगितलेले मी, काळजी करू नका, पर्याय उपलब्ध होईल. आणि मराठीतून देखील फॉर्म जे आहेत ते स्वीकारले जातात, मराठीतून देखील फॉर्म जे आहेत ते मंजूर होत आहेत. फक्त तो जो काही फॉर्म आहे तो व्यवस्थित असायला पाहिजे. ज्या काही योजनेच्या अटी आहेत त्या योजनेच्या अटीनुसार तो अर्ज जर त्या ठिकाणी असेल तर तो देखील त्या ठिकाणी मंजूर होतोय, त्याबाबत तुम्ही काळजी करू नका. आणि जर मंजूर समजा जर तुमचे काही अर्ज त्या ठिकाणी डिसअप्रूव्ह झाले तरी देखील काळजी करू नका, तुम्हाला एडिटचं ऑप्शन येईल आणि त्या एडिटच्या ऑप्शनमध्ये तुम्ही तुमचा जो काही अर्ज असेल तो इंग्रजीमध्ये भरा, त्यावेळेस तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होऊन जाणार आहे. ठीक आहे, 110 अर्ज या ठिकाणी ताईंनी भरलेले आहेत, अंगणवाडी सेविका आहेत ताई, त्यांनी या ठिकाणी 110 अर्ज भरले आहेत. पुढचा अजून एक प्रश्न आहे बघा, ते देखील अंगणवाडी सेविका आहेत ताई आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी काय प्रश्न विचारलेला आहे तर पाहू शकता बघा, सर नवीन फॉर्म भरू शकत नाहीत का? बरेच अर्ज पेंडिंग आहेत माझ्याजवळ, मी अंगणवाडी सेविका आहे, मी ऑफलाईन फॉर्म जमा करून घेतलेले आहेत, मग त्यांचं काय करू? बघा ह्या ठिकाणी हाच प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. अंगणवाडी सेविकांकडे ज्यावेळेस आपण अर्ज घेऊन जाल तर त्यावेळेस ते अर्ज तर त्या ठिकाणी आपल्याला सबमिट करावे लागतील, त्या अंगणवाडी सेविका ताई देखील तुमचे अर्ज घेऊन घेतील, परंतु ते अर्ज घेऊन जर ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज करण्यासाठी त्यांना जायचे त्यावेळेस अर्जच त्या ठिकाणी स्वीकारले जात नाही. हा मोठा इश्यू त्यांच्यासाठी आहे. तर त्यांना देखील मी सांगितलेलं आहे की पुढची प्रोसेस काय करू शकतील. बघा सर नवीन फॉर्म भरू शकत नाहीत का? बरेच अर्ज पेंडिंग आहेत माझ्याजवळ, मी अंगणवाडी सेविका आहे, मी ऑफलाईन फॉर्म जमा करून घेतलेले आहेत, मग त्यांचं काय करू? तर बघा मी त्यांना उत्तर काय दिलेलं आहे, वेबसाईटवर भरा. बघा वेबसाईट एकतर ॲप्लिकेशन सुरू नव्हतं, मी काल त्यांना रिप्लाय दिला आहे बघा एक डे अगो, एकतर वेबसाईट सुरू ॲप्लिकेशन सुरू नव्हतं, मग त्यांना मी वेबसाईटचा ऑप्शन दिला. आता वेबसाईटचं देखील आज मला कळालं की वेबसाईटवर देखील प्रॉब्लेम आहेत, मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर वेबसाईटवर देखील प्रॉब्लेम आहेत, मग काय करायचे आहे, एकतर वेबसाईटवर भरा किंवा मग आपल्या वरिष्ठांना त्याबाबत माहिती कळवा, त्याबाबत वरिष्ठ काय तुम्हाला मार्गदर्शन असेल ते योग्य ते मार्गदर्शन त्या ठिकाणी ते करतील, किंवा मग ते देखील वरच्या स्तरावर त्या ठिकाणी माहिती पोहोचवतील आणि ही जी काही माहिती जर वरच्या स्तरावर गेली तर यामध्ये काही ना काही त्या ठिकाणी दुरुस्ती होऊ शकते. त्यामुळे मी त्यांना अशा पद्धतीचा सल्ला दिला होता. त्यानंतर बघा त्यांनी म्हटले thank you sir, आणि पुढे बघा आपल्या सहकार्यामुळे आम्हाला खूप सहकार्य होत आहे. बघा मी सर्वच माता भगिनींना ह्या ठिकाणी सांगू इच्छितो, माझी असं मार्गदर्शन आहे की तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न करत असतो, त्यासोबतच तुम्हाला योजनेचा लाभ मिळावा हाच माझा हेतू त्या ठिकाणी आहे. ज्या काही गरीब महिला आहेत, योग्य त्या महिला आहेत, ज्या योजनेच्या अटी पूर्ण करतात त्या महिलांना योग्य तो लाभ त्या ठिकाणी मिळावा असंच मी त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो. तर अशा पद्धतीची माहिती होती. आता बघा एक शेवटचा प्रश्न आहे आपला, तो देखील पाहूया. तर बघा शेवटचा प्रश्न आहे महिलांना मोठा त्रास. तर महिलांना मोठा त्रास हाच होत आहे की नवीन अर्ज त्या ठिकाणी होत नाही आहे. माता भगिनींनी त्या ठिकाणी जर आपण पाहिले तर खूप अडचणींचा सामना करून त्यांनी अर्ज जे सॉरी ते जे काही कागदपत्र आहेत ते त्यांनी मागवलेले आहेत, जमा केलेले आहेत, परंतु आता अर्जच त्या ठिकाणी होत नाही आहे. तर सर्वांच्या वतीने त्यासोबतच माझ्या चॅनलच्या वतीने देखील माननीय मंत्री महोदयांना मी विनंती करतो की हे जे काही अर्ज आहेत ते अर्जासाठी लवकरच त्या ठिकाणी वेबसाईट सुरळीतपणे सुरू करण्यात यावी आणि माता भगिनींचे अर्ज त्या ठिकाणी भरणे जे काही ते त्या ठिकाणी सुरळीत व्हावेत अशी मी चॅनलच्या माध्यमातून देखील विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून देखील विनंती करतो. सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पण शेअर करून टाका. तर बघा लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.